कीर्त्या, तुझी पतंग होईल का नाही आता? हा, कुठं उडवणार तू? होय, बाबा तुझी करून देतात होय. हा, मग तू उडवणार? अरे अरे, पतंग आता लय मग हवेत जाणार किट्टू दादाची होय. तू उडवणार आहे होय. तुला येतं का काय? हा, दोरा गुंडाळा येतो का तुला? होय. आणि बाबा तू करणार आहे का पतंग उडवणार आहे का? तूच बघते एकटी होय. आणि बाबाला नाही देणार तू का ग? आणि तुला तर बाबा एवढं करून देतात की राव. मग म्हणू का बाबाला मग? हा, बाबाला म्हणतो नका तिला देऊ करून मग. काय होतंय? दोरात जमाना होय तुला.